एक समाज आरक्षण मागायला लागला की लगेच दुसरा समाज आरक्षण मागायला लागतो. एकाची नोंद सापडली की दुसरा नोंद लगेच आमची पण सापडली किंवा आम्ही पण त्याच समूहामध्ये आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतो. पण आज मराठा समाज आरक्षण मागतोय, संघर्ष करतोय, सरकारनं त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या. धनगर समाज आरक्षण मागतोय, त्यांना तर फक्त लागू करायचं आहे, स्वतंत्र वेगळं द्यायचं नाही, तरी संघर्ष सुरूच आहे. मराठा आरक्षणाच्या निमित्तानं हैदराबाद गॅझेट पुढे आला आणि त्याच्यामध्ये बंजारा समाजाची सुद्धा अनुसूचित जमातीमध्ये नोंद आहे आणि मग बंजारा समाज आक्रमक झाला. बंजारा समाज आता आरक्षण मागायला लागला की लगेच वंजारी समाजाचे नेते सांगायला लागले की बंजारा आणि वंजारी हा एकच आहे. म्हणजे ही शाब्दिक जी काही घोटाळेबाज वृत्ती आहे आणि ज्याच्यात आम्हाला सगळं मिळालं पाहिजे ही जी वृत्ती आहे ही कितपत योग्य आहे. म्हणजे कुठलाही समाज असो, जर तो त्या आरक्षणाच्या कॅटेगरीमध्ये बसत असेल, तो त्या चौकटीमध्ये जर बसत असेल तर त्यांना ते आरक्षण मिळालं पाहिजे. पण ज्या समाजाचं आरक्षण मिळण्यासाठी सुतराम संबंध नाही किंवा त्यांच्याकडे जे आरक्षण आहे तुम्ही लगेच एकमेकाशी नातेसंबंध जुळवून किंवा आम्ही एकच आहोत हे सांगून ज्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ज्यांचा लढा आहे त्यांना सुद्धा खो घातला जाण्याचा प्रकार महाराष्ट्रात आता सध्या दिसून येतोय. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत बंजारा आणि वंजारी ह्या दोन वेगळ्या वेगळ्या जाती आहेत. जरी त्या ओबीसी मध्ये असल्या आणि ज्या ओबीसीच्या सब कॅटेगरीमध्ये त्यांना टाकल्यात किंवा भटक्या जमाती म्हणून समाविष्ट केलं गेलं असलं तरी त्यांचा त्या आरक्षणाशी, अर्थात बंजारा समाज जर अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मागत असेल हैदराबाद गॅझेटचा संदर्भ देऊन, तर मग आता आत्ताच्या घडीला वंजारी सुद्धा जर आम्हाला आम्ही एकच आहोत हे जर सांगत असेल तर हे आरक्षणासाठीची सोय आहे की बंजारा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा आहे, या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. बंजारा समाज काय आहे, तो कशा पद्धतीनं राहतो आणि वंजारी समाज कसा आहे या काही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. खरं तर बंजारा समाज जर तुम्ही पाहिलं तर त्यांची एक पारंपरिक स्वतंत्र वेशभूषा त्यांची आहे, त्यांची भाषा स्वतंत्र वेगळी आहे. व्यापाराच्या निमित्तानं किंवा उद्योगाच्या निमित्तानं ते सतत अस्थिर असणारा समाज आहे, एका जागेवर थांबणारा समाज नाही. आणि पूर्वीच्या काळी जसं आदिवासी समाज इकडं तिकडं फिरत होता किंवा तो मानवी वस्तीपासून, मुख्य वस्तीपासून तो नेहमी बाहेर असायचा असा तो समाज आहे. त्याच्यामुळं त्यांचा पारंपरिक पोशाख, भाषा आणि एकंदरीत जीवनशैली ही तशी वेगळी आहे. जर बंजारा समाजाच्या अजून काही गोष्टी जर म्हटलं तर बंजारा समाज काय करत होता? धान्य असेल, मीठ असेल किंवा लोखंड असेल किंवा मसाले असतील, या वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणाहून तिसऱ्या ठिकाणी ह्या इकडे तिकडे घेऊन जात असेल, कारण त्यांना त्यांच्या त्या सोयीसाठी त्यांना ते करावं लागत होतं. जर बंजारा समाजाचं एकंदरीत पारंपरिक गोष्टी जर पाहिल्या, तुम्ही जर त्यांची भाषा पाहिली तर त्यांची एक भाषेचा वेगळाच लहेजा आहे, लोकगीतं वेगळी आहेत, स्वतंत्र आहेत आणि एकंदरीत समाज मनामध्ये त्यांची जी नृत्य प्रकार आहे आणि एकंदरीत पोशाखाचा जो प्रकार आहे हा वेगळा आहे. आणि खास करून बंजारा त्यांची जर भाषा लमान असेल किंवा अजून वेगळी असेल तर त्या सगळ्या त्यांच्या लोककलेच्या त्या भाषेचा तो संपूर्ण आढावा आपल्याला तो वेगळ्या भाषेत समजून घ्यावाच लागेल. आणि भारतातील अनेक भागामध्ये बंजारा समाज राहतो, तसा तो फक्त महाराष्ट्रात राहतो असं नाही. महाराष्ट्र असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, इतर राज्यांमध्ये सुद्धा बंजारा समाजाचं वास्तव्य आहे. जरी महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज ओबीसी मध्ये प्रवर्गामध्ये जरी असला तर इतर राज्यांमध्ये बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्येच आहे. हा झाला एक महत्वपूर्ण मुद्दा. आता बंजारा त्यांची भाषा, बंजारा तो समाज आणि मग वेगळाच वंजारी समाज. आज बंजारी समाजाचं बीडमध्ये तीव्र स्वरूपाचा मोर्चा आणि आंदोलन सुरू आहे आणि मग तिथं बीड जिल्ह्याचेच माजी मंत्री आणि ज्यांचं बीड जिल्ह्यावर प्रचंड मोठं प्रभुत्व आहे असे धनंजय मुंडे हे त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला गेले आणि ते तिथं बोलताना म्हणाले की बंजारा आणि वंजारी एकच आहेत, आपण एकच आहोत आणि आम्ही तुमच्या सोबत आहे. लोक खवळली, लोक चिडली, ते म्हणले तुमचा आणि आमचा काही संबंध नाही. याचा अर्थ काय? त्यांची सगळी भाषा वेगळी आहे, त्यांचं राहणं जगणं हे वेगळं आहे. जर बंजारा समाज हा सतत म्हणजे तुम्ही जर लमान तांडे पाहिले, बंजारा समाजाच्या जर तुम्ही तांड्यावर गेला तर तुमच्या ते लक्षात येईल. पण वंजारी समाज तसा आहे का? वंजारी समाज हा शेतीशी निगडीत आहे, व्यापाराशी निगडीत आहे आणि खास करून वंजारी हे एक सधन समाज आहे. म्हणजे तुम्ही बीड जिल्ह्याचं उदाहरण घ्या किंवा अजून कुठल्याही जिल्ह्याचं उदाहरण घ्या, त्यांची काही स्वतंत्र वेगळी भाषा आहे का? त्यांची काही पारंपरिक तशी काही पद्धत आहे का? अजिबात नाही. आणि बंजारा समाजापेक्षा वंजारी समाज हा तसा सुशिक्षित, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या तसं पाहिलं तर हा मजबूत आहे आणि त्याच्यामध्ये अजून वंजारी समाज हा राजकीय दृष्ट्या सुद्धा सक्षम आहे. त्यांचा मुख्य व्यवसाय वंजारी समाजाचा शेती आहे, शेतीशी निगडीत इतर व्यवसाय आहेत, उद्योग आहेत आणि खास करून जर म्हटलं तर लघु उद्योगामध्ये सुद्धा वंजारी समाज हा पुढारलेला आहे, पुढं आहे आणि तो सक्षम आहे. महाराष्ट्रामध्ये जर वंजारी समाजाचा एक ऐतिहासिक जर वारसा पाहायचा म्हटलं तर मराठा साम्राज्याशी किंवा त्यांच्या एकंदरीत वेगळ्या वेगळ्या गोष्टीशी वंजारी समाजांचा थेट संबंध आलेला आहे. जर दोन्ही गोष्टीमध्ये जर गडबड जर कुणाला करायची असेल तर ती गडबड करून चालणार नाही. काही महत्वाचे मुद्दे, वंजारी समाज कसा वेगळा आहे आणि बंजारा समाज कसा वेगळा आहे हे जर आपण पाहिले, जसं धनगर समाजाचं घ्या, धनगर समाजाची एक म्हणजे तो गावखेड्यात राहणारा, भटकंती करणारा, डोंगर दऱ्यातच राहणारा, शिक्षणापासून वंचित, पिढ्यान पिढ्या शेती आणि शेतीशी निगडीत व्यवसाय करणारा आणि रानावनात राहत असल्यामुळं विकासापासून सुद्धा वंचित असणारा, तसा बंजारा समाज सुद्धा म्हणजे जोडून दिसतो असं नाकारता येणार नाही. परंतु आपण खास करून बंजारा आणि वंजारी ह्या दोन्ही जर मुद्दे जर या दोघांमधले जर फरक स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला तर पहिला मुद्दा आहे की जीवनशैलीशी निगडीत. बंजारा समाजाची जी काही जीवनशैली आहे ती फिरती आहे, व्यापाराशी निगडीत आहे आणि एक फार कमी लोकसंख्या असणारा आणि असंघटित असणारा समाज आहे. तसा वंजारी समाजाचा जर विचार केला तर त्यांची जीवनशैली ही शेतीशी निगडीत असणारी आहे, स्थिर आहे, ते विस्थापित नाहीत, ते कुठं दऱ्याखोऱ्यात गावगाड्यामध्ये गावाच्या बाहेर वगैरे असं राहत नाहीत आणि व्यवसायाशी किंवा व्यापाराशी निगडीत असणारा समाज आहे. जर बंजारा समाजाची भाषेचा जर विचार केला तर बंजारा समाज हा बंजारा भाषा बोलतो किंवा लंबाडी बोली बोलतो. कारण खास करून मराठवाड्याच्या पट्ट्यामध्ये म्हणजे बंजाराला बंजारा म्हणण्यापेक्षा लमन जास्त म्हणतात किंवा बंजारा समाजाची जशी बंजारा असेल किंवा लंबाडी भाषा असेल तशी वंजाऱ्यांची भाषा आहे का? नाही. तर वंजारी समाज हा मराठी भाषा बोलतो, प्रादेशिक भाषा बोलतो आणि तो त्याच भाषा बोलतो जे महाराष्ट्रातील इतर लोक बोलतात.
बंजारा समाजाचं तसं आहे का? नाही. परंपरेचा जर विचार करायचं म्हटलं, म्हणजे परंपरेवर बोलायचं म्हणलं तर बंजारा समाजाची एक स्वतंत्र परंपरा ही म्हणजे लोकनृत्याशी निगडीत, लोकनृत्य आणि लोकगीत असतील, ह्या त्यांच्या ज्या पारंपरिक आहेत त्यांची महिलांची खास राहण्याची जर पद्धत पाहिली तर तुम्हाला बंजारा समाज हा वेगळाच दिसेल. आणि हे आज नाही दिसत, पिढ्यान पिढ्या ते तशा पद्धतीचं आलेले आहेत. वंजारी समाजाची तशी भाषा आहे का? शेती, व्यापार आणि त्याच्याशी निगडीत तो समाज आहे. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून विचार जर केला तर बंजारा समाज हा माल वाहतूक असेल किंवा व्यापार या विषयाशी निगडीत आहे, तर वंजारी समाज हा शेती आणि व्यापार या गोष्टीशी निगडीत आहे. बंजारा समाज आणि वंजारी समाज याच्यामध्ये फरक भरपूर आहे, परंतु आता मुद्दा आरक्षणाशी निगडीत आहे. आरक्षण पाहिजे. वंजारी समाजाचा तसा विचार केला तर आता जे ओबीसी मधून आरक्षण मिळतं त्याचा जर संदर्भ सोडला तर इतर कुठल्याही गोष्टीमध्ये बंजारा समाजासोबत वंजारी समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे अशा पद्धतीचं जर कुणाला वाटत असेल तर ते साफ चुकीचं आहे. कारण जर तुम्हाला शब्दाचा अपभ्रंश वाटत असेल, जसं महाराष्ट्र सोडला तर बाहेर धनगर समाज हा धनगर म्हणून किंवा इतर नावाने ओळखला जातो, पण महाराष्ट्रामध्ये माननीय राष्ट्रपती महोदयांनी एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी पर्यंत त्यांना ज्या भाषेचा समावेश करायचा होता शब्दाचा, ती धनगड केलं, म्हणजे रच ड झालं, म्हणून महाराष्ट्रात धनगर समाज हा म्हणजे ब्याऐंशी पर्यंत होत असतो, त्यांना दाखले पण मिळत होते. नंतर ड झालं आणि रच ड झाल्यामुळं धनगर समाजाला नंतर आदिवासी अनुसूचित जाती समाज अर्थात एस टी प्रवर्गातलं आरक्षण मिळणं बंद झालं. म्हणजे शब्द किती गडबड करू शकतात, आरक्षणापासून कसे वंचित ठेवू शकतात, हे एक त्याचं मूळ उदाहरण. आता जर उद्या वंजारी समाजाला आंदोलन करायचं असेल तर त्यांना असं म्हणावं लागेल की बंजारा आणि वंजारी एकच आहे, म्हणून त्यांचं हे सध्या त्या जाहीर सभेमधलं स्टेटमेंट असावं. परंतु असं वाटतं की बंजारा हा स्वतंत्र समूह आहे, समुदाय आहे, समाज आहे, त्याचा आणि इतरांचा काही संबंध नाही. त्यांची जी न्यायिक मागणी आहे सरकार दरबारी किंवा सत्ताधारी किंवा त्यांचे जे लोकप्रतिनिधी आहेत हे त्याच्यावर संघर्ष करतील, आवाज उठवतील किंवा बोलतील सुद्धा. परंतु इकडं आमचं काहीच नाही तरी आम्हाला गाडीत बसवा असं जर असेल तर ते कायद्याला धरून होईल की नाही हे आता भविष्यात कळेल, परंतु चर्चा होत राहील, ती चर्चा आपण करायची. ज्यांचं संवैधानिक आहे त्यांना मिळालं पाहिजे, परंतु ते बाजूला राहतात आणि नको ते मुद्दे पुढे येतात आणि मग मागणाऱ्यांची संख्या झाली की देणारा सुद्धा थांबतो, हे वेगळं सांगायची गरज नाही. बाकी आपण सुज्ञ आहात. जय शिवराय.